रंगरंगोटी कशी करावी, कोणत्या दिशेला कोणता रंग वापरावा, तर वास्तुशास्त्रात रंगाविषयी माहिती सांगितलेली आहे. तर आपणाला यामुळे मानसिक शांती मिळते आणि शरीरावर जसं आपल्या शरीरामध्ये आपलं शरीरातील आपल्या रंगाचं, रासायनिक रंगाचं देखील ज्यावेळी संतुलन बिघडतं त्यावेळी आपल्या शरीरातील रंगाचंही संतुलन बिघडतं आणि मानसिक स्वास्थ्य बिघडतं. यासाठी प्रत्येक दिशेला रंग कोणता असावा घराच्या भिंतींना, याबाबत देखील वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर पूर्व दिशेला हलका रंग असावा. तर या दिशेला आपण हलका रंग लावल्यामुळे आपल्या मनात बघा शांतता निर्माण होते आणि मैत्रीपूर्ण भावना निर्माण होतात. तर उत्तरेला केसरी रंग लावण्यात यावा. तर या केसरी रंग उत्तरेला लावल्यामुळे आपल्या मनात बघा मैत्रीपूर्ण भावना, साहसता निर्माण होते, तर इच्छाशक्ती निर्माण होते आणि आपलं जे काही ध्येय निष्ठा आहे, ध्येयपूर्ती आहे, ध्येयपूर्तीकडे वाटचाल होते. आणि पश्चिमेकडील भिंतींना बघा, पश्चिमेकडील भिंतींना तर आपण हिरवा रंग देण्यात यावा, यामुळे घरात शांतता निर्माण होते. आणि दक्षिणेकडील भिंतींना निळा रंग देण्यात यावा, तर यामुळे आत्मिक विकास होऊन आपणाला मानसिकता कमी होऊन तर आपली एकाग्रता वाढते. म्हणून दक्षिणेकडील भिंतीला निळा रंग देण्यात यावा. तर ईशान्येला जो कोपरा आहे त्या कोपऱ्याला चमकदार पिवळा रंग देण्यात यावा, यामुळे समर्पणाची भावना आणि मनात शांततेची भावना निर्माण होते. तर आग्नेयला निळा रंग द्यावा, यामुळे अग्नीला शांत करण्याचे त्याच्यामध्ये गुणधर्म आहेत, त्यामुळे आग्नेय कोपऱ्याला निळा रंग देण्यात यावा. वायव्येला गर्द लाल रंग देण्यात यावा, यामुळे पाहुण्यांचा त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीनं रंगामध्ये देखील 5 प्रकार आहेत. तर निळा, लाल, काळा, पिवळा, पांढरा. तर या रंगाच्या मिश्रणाने हजारो रंगाची निर्मिती करता येते. तर अनेक प्रकारचे रंग लावून आपल्याला रंग लावता येतात. तर ज्या पद्धतीनं रंगाचं देखील वजन असतं, थंडी असते त्या अंशामध्ये, तर लाल रंगाचे देखील बघा, एखादा एक ग्लासभर पाणी घेऊन थर्मामीटरमध्ये आपण लाल रंग त्याच्यावर टाकला तर त्याचं जे आहे वजन किंवा त्याचा पारा जो आहे थर्मामीटरचा वाढलेला दिसेल. आणि निळा रंग जर आपण एक ग्लासभर पाणी घेऊन त्या थर्मामीटरमध्ये टाकला तर त्याचं वजन कमी दिसेल. तर अशा पद्धतीनं तर रंगाचाही गुणधर्म आहे. तर या रंगाच्या गुणधर्मामुळं आणि समतोलपणामुळं आपल्या वास्तूमध्ये शांतता निर्माण होऊन आपलं जे शरीराचं संतुलन जे आहे ते रंगामुळं संतुलन साधलं जातं. आपले मानसिक स्वास्थ्य व्यवस्थित राहतं. म्हणून थोड्याशा प्रमाणात का होईना आपण अशा पद्धतीने घरातील रंगकाम करून आपण वास्तुदोष नाहीसे करू शकतो.